लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केला म्हणून गुन्हे दाखल करण्याचे प्रमाण वाढत आहे. लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केला असे कधी म्हणता येईल? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. पीडित महिला व आरोपी दोघे रिलेशनशिप मध्ये असल्यानंतर लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केला अशा प्रकारची केस चालू शकते का? केवळ लग्नास नकार दिला म्हणून दाखल केलेल्या केसचे पुढे काय होते? या व अशा प्रकारच्या केसेसच्या बाबतीत माननीय सर्वोच्च न्यायालयाने नईम अहमद विरुद्ध दिल्ली सरकार या केसमध्ये तीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी क्रिमिनल अपील नंबर दोनशे सत्तावन्न दोन हजार तेवीस या केसमध्ये महत्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की पीडित ही तीन ही तीन मुलांची आई होती. पीडित आहे पाच वर्षापासून आरोपी सोबत रिलेशन मध्ये होती. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने लग्नाचे खोटे आश्वासन देणे व ते वचन मोडणे या दोन्हीमधील फरक स्पष्ट केलेला आहे. या केसमध्ये असे म्हटलेले आहे की आरोपीच्या पीडितेशी संबंध ठेवण्याचा हेतू पूर्वीपासून कधीच लग्न करण्याचा नव्हता, तसंच पीडितेचा सुद्धा हेतू लग्न करण्याचा नव्हता. त्यामुळे लग्नाचे खोटे आश्वासन देऊन अत्याचार केला म्हणणे योग्य होणार नाही. दोघांचे संबंध हे संमतीने होते, त्यामुळे आरोपीचा गुन्हा केला असे म्हणता येणार नाही, असा निष्कर्ष नोंदवून माननीय सर्वोच्च न्यायालयाने आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.